नमस्कार, मी कोमल. The Jhakaas रेसिपीमध्ये मी आज बनवणार आहे अनारशाचे पीठ. त्यासाठी मी हे राशनिंगचे 1 किलो तांदूळ घेतलेले आहेत. मी ते स्वच्छ धुवून घेते. रेशनिंगच्या तांदळाला पावडर असते, त्यामुळे ते तांदूळ 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. अनारसे बनवताना आपण रेशनिंगचे तांदूळ घ्यायचे किंवा कुठलाही तांदूळ घेतला तरी चालतो, परंतु त्याचा भात मोकळा सुटसुटीत झाला पाहिजे असाच तांदूळ घ्यायचा. इंद्रायणी तांदूळ घ्यायचा नाही अजिबात, तो एकदम चिकट असतो. रेशनिंगचेच तांदूळ घ्या सहसा. असे 3 ते 4 पाण्याने मी चांगले स्वच्छ धुवून घेते तांदूळ. पहिल्यांदाच चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे तांदूळ, कारण की आपण 3 दिवस हे तांदूळ भिजत ठेवणार आहे, तेव्हा एवढे धुवायचे नाहीत, हलक्या हाताने फक्त धुवून घ्यायचे तेव्हा. आत्ता पहिल्यांदा एकदम स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा चोळून धुवून घ्यायचे तांदूळ. आणि मी आता हे एक दिवस भिजत ठेवलेत. आता दुसऱ्या दिवशी मी हे पहा, थोडंसं असं हलका हात फिरवून त्यातलं हे पाणी काढून घेणार आहे. मी ज्या दिवशी ज्या टायमिंगला भिजत घातलेले त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी हे पहा, मी 1:30 वाजता दुपारी घातलेले भिजत, त्याच टायमिंगला मी हे तांदूळ धुवून ठेवलेले आहेत. आता पुन्हा त्यामध्ये पाणी टाकून पुन्हा झाकण ठेवून ठेवून द्यायचं. असं 3 दिवस करायचं. त्याच टायमिंगला धुवायचे, अर्धा तास पुढे मागे झाला तरी चालतो, नाहीतर तांदळाचा वास येतो. आता मी पुन्हा तिसऱ्या दिवशी तांदळातलं पाणी काढलेलं आहे सगळं आणि आता आपण त्याचं पीठ करणार आहे. त्यावेळी पण 2 वेळा धुवून घ्यायचे तांदूळ, म्हणजे त्याचा जो वास असतो तो निघून जातो. आणि हे पहा, तांदूळ किती चांगला भिजलेला आहे, एकदम पांढरा शुभ्र दिसतोय. आता मी पुन्हा हे चांगले धुवून घेते एकदा आणि सगळं पाणी काढून घेते. आता आपण हे तांदूळ एका चाळणीवर 10 ते 15 मिनटं निथळत ठेवायचे. पुन्हा एकदा पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतले.
आता अशी चाळण घेतलेली आहे, त्याखाली एक कुंडा ठेवलेला आहे आणि मी हे तांदूळ त्यावर 15 मिनटं निथळत ठेवणार आहे. हे पहा, आता तांदूळ चांगले निथळलेले आहेत, त्याच्या खाली पाणी जमा झाले. आता आपण एका सुती कपड्यावर किंवा कॉटनच्या कपड्यावर असं तांदूळ पसरून सुकवायचे. म्हणजे फॅनखाली सुकवत असाल तर 10 ते 15 मिनटं सुकवा आणि बिना फॅनचं सुकवणार असाल तर अर्धा ते पाऊण तास सुकवले तरी चालतात. जास्त कोरडे करायचे नाहीत तांदूळ, दमटच ठेवायचे. मी बिना फॅनचे सुकवलेत. मी पाऊण तासानंतर चेक केलेत. हे पहा, असे तांदूळ झालेले आहेत. पानगळ झाली की हे पहा, असे झाले ना, मूठ वळली ना अशी की तांदूळ सुकलेले आहेत. जास्त पण नाही सुकवायचे, दमटच ठेवायचे. आता आपण याचं पीठ करणार आहोत तयार. थोडं थोडं हे मिक्सरलाच तयार करावं लागतं, कारण की हे दमट असल्यामुळे गिरणीत दळून देत नाहीत. मिक्सरला दळून घ्यायचं आणि असं तुमच्याकडे सुजीची चाळण असते ना एकदम छोटी, तशी चाळण घ्यायची आणि त्याने गाळून घ्यायचं पीठ, किंवा मग तुम्ही वस्त्रगाळ पण करू शकता. पण माझ्याकडे सुजीची चाळण आहे अशी, तर मी या चाळणीनेच चाळून घेतलं 2 ते 3 वेळा, म्हणजे जास्त खर राहत नाही. सगळं पीठ मी असं आता चाळून घेते. 2-3 वेळा फिरवायचं. वरती जे जाड तांदूळ आहेत ते पुन्हा फिरवायचे, म्हणजे चांगलं मऊ पीठ पडतं. आता हे मी तयार केलेलं आहे पहा पीठ, आणि अशी मूठ वळती आहे, म्हणजे व्यवस्थित पीठ आहे तयार. जास्त कोरडं होऊन द्यायचं नाही. आता आपण आहे ना हे पीठ वाटीच्या मापाने मोजूया, किती वाट्या भरतायत. 1 किलो आहेच हे तांदूळ, पण तरी पण मी वाटीच्या साहाय्याने पण तुम्हाला अंदाज सांगते. ही तिसरी वाटी आहे.
म्हणजे आपल्याला तसा गूळ घालता येतो. ही चौथी वाटी आहे आणि ही पाचवी, म्हणजे 5 वाट्या पीठ तयार झालेलं आहे. 5 वाटी पीठ असेल तर त्यासाठी निम्मा म्हणजे 2.5 वाटी गूळ घ्यायचा. आता आपण या वाटीच्या साहाय्याने गूळ घेणार आहोत. 2.5 वाटी गूळ घ्यायचा. हे पहा, ही 1 वाटी, ही दुसरी आणि ही अर्धी वाटी, म्हणजे 2.5 वाटी मी गूळ घेतलेला आहे 5 वाटी पिठासाठी. तुम्ही 1 किलो तांदळासाठी अर्धा किलो गूळ घेऊ शकता, किंवा मग तुम्हाला जर समजलं नाही, तुमच्याकडे माप नसेल गूळ मोजायला, तर असं 5 वाटी पीठ असेल तर त्यासाठी 2.5 वाटी गूळ घ्या आणि तो गूळ असा हाताने चांगला मिक्स करून घ्यायचा. आणि थोडं थोडं मिक्सरला फिरवून घ्यायचा, म्हणजे एकजीव होतं. जास्तही नाही फिरवायचा, फक्त गूळ विरघळवून घ्यायचा. असा गूळ बारीक करून घ्यायचा फक्त. आता आपण एका साईडला काढून घेऊया. सगळं पीठ तसंच मिक्सरमधून काढूया, म्हणजे गूळ एकजीव होईल. हे पहा, आता हाताने जरा मिक्स करूया, लगेच गोळा तयार होतोय. मस्त असं अनारशाचं पीठ आता तयार झालेलं आहे. असे गोळे करून ठेवायचे छोटे छोटे, म्हणजे आपल्याला करतानाही बरं पडतं. स्टीलच्या किंवा प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये हे पीठ स्टोअर करून ठेवू शकता तुम्ही. 6 महिन्यापर्यंत हे पीठ टिकतं. तुम्ही कधीही अनारसे करू शकता आणि एकदम जाळीदार आणि खुसखुशीत अनारसे होतात. असे 4 गोळे तयार झालेत माझे 1 किलो पिठामध्ये. सगळे गोळे मी असे हाताने लाडूसारखे बांधून एका डब्यामध्ये भरून ठेवणार. फ्रीजमध्ये स्टोअर करा तुम्ही हे पीठ. हे पहा, आता मी एक गोळी करून दाखवते अनारसेच्या पिठाची. असं गोल गोल फिरवायचं हातावर. तुम्ही जेव्हा अनारसे करणार ना तेव्हा पीठ अर्धा तास बाहेर काढून ठेवायचं आणि असं गोल गोल हाताने गोळे करायचे. आणि हे पहा, अनारसे तयार.
असं करायचं, खसखस लावा, खसखसवर केलं तरी चालतं किंवा असं थोडं हाताने करून मग खसखसवर ठेवून मग ते तळून घ्यायचे चांगले. आणि अशा एका स्टीलच्या किंवा प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये असे स्टोअर करून ठेवायचं. 6 महिन्यापर्यंत हे पीठ टिकतं. फ्रीजमध्येच ठेवा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.